तुम्ही ऑनलाईन महागड्या सेकंड हँड वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर वेळीच सावधगिरी बाळगा, नाहीतर तुम्हाला ही खरेदी महागात पडू शकते, म्हणजे तुम्हाला गंडा घातला जाऊ शकतो. याचा अनुभव गोव्याच्या मडकई भागातील एका रहिवाशानं नुकताच घेतला. या व्यक्तीनं एक महागडी दुचाकी केवळ 67,000 रुपयांमध्ये उपलब्ध असल्याचं ऑनलाईन बघितलं. त्यानंतर त्यानं संबंधित व्यक्तीशी संपर्क साधला आणि त्या व्यक्तीनं police कॉन्स्टेबल असल्याचं सांगितलं. त्याच्यावर विश्वास ठेवून खरेदीदारानं सर्व पैसे त्याला गुगल पे केले. नंतर गाडी आणण्यासाठी गेला असता तो कॉन्स्टेबल देखील भेटला नाही आणि गाडीही मिळाली नाही. शेवटी आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यानं police स्थानक गाठलं. म्हार्दोळ police आता त्या तोतया कॉन्स्टेबलचा शोध घेत आहेत. मडकईतील पिंगू नार्वेकर यानं इंस्टाग्रामवर माताप्रसाद नामक व्यक्तीनं GA 03 AQ 9083 या क्रमांकाची सेकंड हँड दुचाकी विक्रीला ठेवल्याचं बघितलं. त्यानं माताप्रसादशी इंस्टाग्रामवरून संपर्क साधला तेव्हा माताप्रसादनं तो कॉन्स्टेबल असल्याचं भासवलं आणि सर्व कागदपत्र तयार असल्याचं देखील सांगितलं. त्यानंतर 67 हजारांचा व्यवहार ठरला. त्यानंतर 12 नोव्हेंबरला ठरल्याप्रमाणे पिंगू यानं जीपेवरून सर्व पैसे अदा केले. पैसे पे झाल्यानंतर माताप्रसादनं संपर्क तोडला. पिंगूनं वारंवार प्रयत्न केला, पण दुसऱ्या बाजूनं काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं आपल्याला फसवण्यात आल्याचं लक्षात आलं आणि पिंगूनं म्हार्दोळ पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद करून पुढील चौकशी सुरू केली. एकंदरीत प्रकार बघितला असता तुम्ही ऑनलाईन जाहिराती बघून सेकंड हँड वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर वेळी सावध व्हा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.